नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, नागरी सहकारी बँक मार्फत लिपिक पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी दहा हजार ते चाळीस हजारापर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या व संपूर्ण कोर बँकिंग सोल्युशन वापरत असलेल्या Sangli Urban Cooperative Bank Limited Sangli यांच्या मार्फत वॅकन्सी निघालेला आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र पदवीधरांकडून क्लार्क पदाकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वाणिज्य, विज्ञान, अभियांत्रिकी, B C S, B C A, M C A, B B A किंवा एम बी ए यापैकी कोणत्याही शाखेतून कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून साठ टक्के गुणांसह पदवी झालेली आहे आणि एम एस सी I टीचा कोर्स तुमचा पूर्ण आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त जर जे ए I I B किंवा G D C and A ही उत्तीर्ण आहे किंवा बँकिंग क्षेत्राचा कामकाजाचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र तुमचा जन्म एक जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णव नंतरचा असणं आवश्यक असणार आहे. उमेदवार परभणी, बीड, जालना, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातील असणं आवश्यक असणार आहे. टोटल दहा पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी सुरुवातीच्या काळात दहा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी सर्व सूचना तुम्हाला काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानंतरच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी लिंक आहे ती तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे किंवा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. सर्वप्रथम तुमची ऑफलाईन पद्धतीने शंभर मार्कांची बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो ऑफलाईन परीक्षेला मिळालेल्या मार्कानुसार उमेदवारांना मुलाखतीस बोलावलं जाणार आहे. परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचे प्रमाणपत्र हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला ईमेल I D वरती पाठवले जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना तुम्हाला अचूक ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू तुमच्याशी बँकेमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. ऑफलाईन परीक्षा तुमची परभणी येथे आयोजित केली जाणार आहे. परीक्षेचे स्थळ नियोजित तारखेपूर्वी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तोंडी मुलाखतीचं आयोजन हे बँकेमार्फत केलं जाणार आहे. ऑफलाईन परीक्षेतील जे मेरिट तुमचं असणार आहे त्या मेरिटनुसार तुम्हाला तोंडी मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो ऑफलाईन परीक्षा आणि तोंडी परीक्षेतले जे तुम्हाला मार्क मिळाले त्यानुसार तुमची फायनल निवड यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि ही निवड यादी तुम्हाला असोसिएशनच्या वेबसाईटवरती दिली जाणार आहे. परीक्षेसाठी हजार रुपये जीएसटी सह इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी पे करणं अनिवार्य असणार आहे. मुलाखतीसाठी योग्य ठरणाऱ्या उमेदवारांची बँकेच्या आवश्यकतेनुसार नेमणूक केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
पाच दहा दोन हजार चोवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दहा ते पाच या वेळेमध्ये तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकणार आहे. यामध्ये तुम्ही प्रश्नपत्रिकेचे स्वरूप देखील बघू शकता. शंभर गुणांची परीक्षा असणार आहे. यामध्ये वेगवेगळे सेक्शनचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. यामध्ये टेस्ट ऑफ रिझनिंग पंधरा मार्क, न्यूमेरिकल टेस्ट पंधरा, जनरल अवेअरनेस पंधरा, टेस्ट ऑफ इंग्लिश दहा, कम्प्युटर अवेअरनेस पंधरा, क्लेरिकल ॲप्टिट्यूड आठ, तर जनरल बँकिंग बावीस प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. असे शंभर प्रश्न शंभर मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार मराठी किंवा इंग्लिशमधनं पेपर देऊ शकणार आहे. यामध्ये सात ते दहा प्रश्न जे आहे त्या प्रश्नांना तुम्हाला ऑप्शन नसणार आहे, म्हणजे ही बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न नसणार आहे. लॉंग फॉर्म मध्ये हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. ब्ल्यू आणि ब्लॅक पेनाने तुम्हाला तुमची ही जी प्रश्नपत्रिका आहे ही सॉल्व्ह करायची आहे. या संदर्भाचे संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला ज्यावेळेस परीक्षेला जाताना त्यावेळेस बँकेमार्फत दिले जाणार आहे. काही सॅम्पल क्वेश्चन या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला ऑफलाईन परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या सेक्शननुसार या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार, जसं क्लेरिकल ॲप्टिट्यूड संदर्भाचे जे प्रश्न आहे ते अशा पद्धतीचे प्रश्न असणार आहे. त्याचे सॅम्पल प्रश्न या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर तुम्हाला अर्ज करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.